नमस्कार, मी संदीप खळे. आपण पाहताय वास्तव_मराठी. आंबेगाव पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक कल येतोय आणि या कलानुसार 3 जिल्हा परिषद गट हे विरोधकांकडे जात आहेत, तर सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसकडे 2 गट राहण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये माजी मंत्री विद्यमान आमदार दिलीपराव वळसे पाटील यांचे पुतणे विवेक वळसे पाटील अंदाजे 2000च्या वरती फरकाने पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटामधून निवडून येतील अशी शक्यता दिसते. तर घोडेगाव पेठ जिल्हा परिषद गटातून शिवसेनेच्या सुवर्णा देवीदास दरेकर या विजयाच्या दिशेने वाटचाल करतायत, तर प्रीती प्रवीण थोरात या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार या विजयाच्या दिशेने मार्गक्रमण करतायत. तर बोरघर शिनोली गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शीला लोकरे ह्या विजयाच्या दिशेने वाटचाल करतायत. काटेची टक्कर झाली होती. जिल्हा परिषदमध्ये देवदत्त निकम यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या आघाडीला 3 जिल्हा परिषद सदस्य मिळण्याची शक्यता आहे. तर दिलीप वळसे पाटील आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना यश मिळणं अपेक्षित होतं. मात्र शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या गटामधून शिवसेनेच्या सुवर्णा देवीदास दरेकर निवडून येण्याच्या दिशेने वाटचाल आहे. तर दिलीप वळसे पाटील यांच्या गटात त्यांचे पुतणे यांनी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अरुण गिरे यांना क्लीन स्वीप दिलेली आहे. 2000च्या वरती फरकाने विवेक वळसे पाटील निवडून येतील. तर पंचायत समितीचा जर कल पाहिला तर बोरघर शिनोली गटातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोनही उमेदवार विजयाच्या दिशेने वाटचाल करतायत. तर पेठ घोडेगाव गटामध्ये घोडेगावमधून कैलासभाऊ काळे विजयाच्या जवळ आहेत, तर संजय पवळे आणि अंकुश लांडे यांच्यामध्ये लढत होती आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय पवळे हे विजयाच्या जवळ पोहोचलेले आहेत. तर जारकरवाडी पारगाव जिल्हा परिषद गटामध्ये देवदत्त निकम यांना झटका बसलेला आहे. देवदत्त निकम यांच्या नातेवाईक रोहिणी दिलीप वाळुंज या पराभवाच्या छायेत आहे. मोठ्या फरकाने त्यांचा पराभव होईल. तर पारगाव गणामध्ये विद्यमान सरपंच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार श्वेता ढोबळे या विजयाच्या जवळ आहेत. काटेची टक्कर आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनंदा ढोबळे आणि श्वेता ढोबळे यांच्यामध्ये काहीशा शेकड्यात फरक आहे. याच्यामध्ये काट्याची टक्कर होईल. याच्यामध्ये निकाल कोणत्या दिशेने जाईल हे सांगता येणार नाही. तर कळंब चांडोली जिल्हा परिषद गटामध्ये चांडोली गटातून प्रियंका केतन वाघ या निर्णायक मताकडे त्यांनी आघाडी घेतली असून त्या विजयी होतील. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार माजी सभापती उषा कानडे यांनीही निर्णायक आघाडी घेतलेली आहे, त्याही विजयी होतील. तर अवसरी जिल्हा परिषद गटामध्ये निलेश टेमकर हे विजयाच्या जवळ आहेत. तर शिवाजी संपत निघोट यांचा पिंपळगाव गणामधून पराभव होतोय असं चित्र दिसतंय. ते त्यांच्या समोर असणारे शिवसेनेचे उमेदवार मनोहर इंदोरे हे निर्णायक आघाडीकडे जात आहेत. काही वेळ बाकी आहे. थोड्याच वेळात फायनल निकाल येणार आहे. मात्र एकंदरीत पंचायत समिती राखण्यात दिलीप वळसे पाटील यांना यश येते असं दिसतंय. तर विरोधकांना जिल्हा परिषदमध्ये देवदत्त निकम आणि शिवसेनेच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदच्या जास्त जागा मिळवण्यात यश येईल असं चित्र सध्या तरी दिसतंय. अंतिम निकाल येणं बाकी आहे. थोड्याच वेळात अंतिम निकाल आपण देण्याचा प्रयत्न करू. काट्याची टक्कर होती अरुण गिरे विरुद्ध विवेक वळसे पाटील. विवेक वळसे पाटील यांनी शांततेत नियोजन करून अरुण गिरे यांना मात दिलेली आहे, हे मात्र नक्की आहे. पुढील अपडेटसाठी आपण वाट पाहत राहा, आपण पाहत राहा वास्तव मराठी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.